मित्रांनो, संसदेवरती हल्ला झाला आणि जे काही प्रकार तुम्ही बघितलेत विविध चॅनलवरून तुम्हाला सर्व माहिती मिळालीच असेल. दोन युवक त्या गॅलरीत आले होते, प्रेक्षकांच्या गॅलरीत, व्हिजिटरच्या गॅलरीत आले होते. तिथून त्यांनी उड्या मारल्यात आणि जे काय हल्लाकल्लोळ माजला संसदेमध्ये तो तुम्ही बघितलाच असाल. त्यावरती बऱ्याच लोकांनी आपले वक्तव्य मांडलेले आहेत, विचार ठेवलेले आहेत. भाऊ तोरसेकरांनी सुद्धा याच्यावरती विषय मांडलेला आहे, आपले मतं प्रकटीकरण केलेलं आहे. त्यांचंसुद्धा विश्लेषण तुम्ही ऐकलंच असेल, नसेल तर मी त्यांचा व्हिडिओचा त्या व्हिडिओचा लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकेन, तुम्ही जाऊन तो बघू शकता. पहिल्यांदा तो बघा आणि मग माझा व्हिडिओ बघा. असं मी का म्हणतो आहे, कारण त्यांनी जे मतं मांडले आहेत ती मतं किती योग्य आहेत आणि त्या मला किती पटलीत त्याच्यावरती मी चर्चा करणार आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जे काय संसदेमध्ये घडलं, जे काय प्रकरण घडलं, संसदेवरती हल्लाच केला असं म्हणायला हरकत नाही, असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, छोटी गोष्ट असो की महाभयंकर गोष्ट असो, ती चूक आहे तर चूकच आहे. कारण कुठल्याही गोष्टीला सुरुवात कुठून होते, त्या ठिणगीपासून होते. आग लागायला ठिणगी खूप होते, ठिणगीनंतरच त्याचा आग डोंब उसळतो आणि ही ठिणगी पडलेली आहे, या कृतीची ठिणगी पडलेली आहे. त्याने आजमावून बघितलं आहे काय घडते आहे, काय शिक्षा होणार, हे आजमावून बघितलेलं आहे. आज ते फक्त रंगीत धुराची ते बॉम्ब घेऊन गेलेत असं मला म्हणायला हरकत नाही. रंगीत धुराचा बॉम्ब उद्या ते RDX घेऊन जाऊ शकतात, RDX घेऊन जाऊ शकतात. अशा त्या मानसिक स्थितीचे लोक आहेत. आतंकी म्हणजे काय? आतंकी, अतिरेकी, अतिरेक, एखाद्या गोष्टीचा अतिरेक करणं हे अतिरेकीच आहे मित्रांनो, हे अतिरेकीच आहे. कारण ह्यांनी अतिरेक केलेला आहे, हे अतिरेकीच आहेत, त्यांनी अतिरेक केला, आपल्या भावना आपले विचार मांडताना अतिरेक केलेला आहे. यावरती बऱ्याच लोकांनी आपले विषय मांडलेले आहेत, विश्लेषण केलेलं आहे. भाऊ तोरसेकर यांनी सुद्धा आपली मतं मांडलेली आहेत. भाऊ तोरसेकर यांनी काय म्हटलं आहे की आपण ज्यांना निवडून देतो, मग ते संसदेमध्ये जाऊन देत की विधिमंडळात जाऊन देत, विधानसभेमध्ये जाऊन देत, मग ते आमदार असो किंवा खासदार असो किंवा ते नगरसेवक असो किंवा ते ग्रामसेवक असो, ग्राम सरपंच असोत किंवा ते सरपंच असोत, कुठल्याही अगदी केंद्रापासून ग्रामपंचायतीपर्यंत ते कुठलेही सदस्य असो, त्यांना आपण निवडून दिलं आहे, त्यांना आपण निवडून दिलं आहे. निवडून दिलं आहे कशासाठी? तर तो गाव, ते शहर, ते राज्य, तो देश चालवण्यासाठी, तो चालवण्यासाठी यांना आपण निवडून दिलं आहे. आणि निवडून देणारे कोण आहेत? त्या देशाचे राजे आहेत, या देशाचे राजे आहेत आणि त्यांनी निवडून दिलं आहे त्यांना, त्यांनी त्यांना त्या सभागृहामध्ये बसवलेलं आहे. मग ते संसद असो किंवा विधानसभा असो, कुठलीही असो, नगरपालिका असो, कुठलाही सभागृह असो, त्या सभागृहामध्ये आपण ज्यांना निवडून देतोय ते सेवक आहेत. मग ते योग्य प्रकारे काम करतायत का? आपलं कर्म करतायत का? आपलं दायित्व पूर्ण करतायत का? त्यांनी आपल्याला आपण दिलेलं काम इमाने इतबाराने ते करतायत का? तर नाही दिसत, नाही दिसत. जे काय गदारोळ करतात तिथे बसून, जे काय तिथे गदारोळ करतात तिथे बसून, जे काय कायदे निर्माण करताना हेच कायदे तोडतात, पहिल्यांदा हेच कायदे तोडतात. तुम्ही विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये हा गदारोळ बघितलाच असेल, अगदी इतिहासापासून वर्तमानापर्यंत, विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, यांनी हा गदारोळ माजवलेला तुम्ही बघितलाच असेल. कुठेही कोणावरती अंकुश नाही आहे, कोणाच्याही आपल्या स्वतःवरती त्यांनी अंकुश ठेवलेला नाही आहे. प्रत्येक व्यक्तीने अंकुश पहिल्यांदा स्वतःवर ठेवायला हवा, नंतर इतरांवर ठेवायला हवा. आधी स्वतःवर त्यांचा अंकुश आहे का, ही गोष्ट, ही सविस्तर गोष्ट भाऊ तोरसेकर यांनी मांडलेलीच आहे. तर तुम्ही हा पहिल्यांदा भाऊ तोरसेकर यांचा व्हिडिओ बघा आणि मग माझ्या व्हिडिओकडे या, मग माझा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. माझे विचार बघा, माझे विचार ऐका. तर त्याच्यावरती मी सविस्तर काही चर्चा नाही करणार आहे. त्यांनी आपले विचार अगदी सविस्तर मांडलेले आहेत आणि ते खरोखर योग्य आहेत, योग्य आहेत, 100% योग्य आहेत त्यांनी मांडलेले विचार. पण त्याच्या पुढे जाऊन त्यांनी अर्धवट सोडलेली गोष्ट मला पूर्ण करायची, अर्धवट सोडलेली गोष्ट मला पूर्ण करायची. त्यांनी जे मांडला विचार की हे जे लोकप्रतिनिधी आहेत, हे जे सेवक आहेत, ते कसे काय वक्तव्य करतात, कशी काय वर्तन करतात, पण त्याच्या पुढे जाऊन मला आता बोलायचं. मित्रांनो, तुम्ही या देशाचे नागरिक आहात. ज्या युवकांनी तिथे जो काय प्रकार केला तो कायद्याच्या, नियमाच्या आणि हक्काच्या बाहेर आहे. हा त्यांना हक्क नाही आहे. ह्या प्रकारचे कृत्य करणं हा त्यांचा हक्क नाही आहे. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. भगतसिंगांचं आणि त्यांच्याशी काय केली आहे, तुलना केलेली आहे. भगतसिंग, मित्रांनो, भगतसिंग हे भगतसिंगच होते.
त्यांनी ती वेळ तशी होती, तो काळ तसा होता आणि ती परिस्थिती तशी होती. तो काळ, वेळ आणि परिस्थितीनुसार तो घेतलेला निर्णय आहे. तीच वेळ, तोच काळ आणि तीच परिस्थिती आज आहे का? तर नाही आहे, नाही आहे मित्रांनो. त्यामुळे त्यांनी जो कृती केली, जे कर्म केलं, जे कर्तव्य केलं ते योग्य होतं, ते योग्य होतं. पण आज जे कर्म झालं, आज जी कृती झाली ते 100% अयोग्य आहे, ते 100% अयोग्य आहे असं मी का म्हणतोय? कारण ह्यांचं बॅकग्राऊंड, ह्यांची पार्श्वभूमी, ज्याला युवक आतमध्ये गेलेत संसदेमध्ये आणि त्यांनी त्या गॅलरीमधून ज्या काय उड्या मारल्यात, ज्या काय प्रकार केलेत ते निंदनीय आहेत, ते निंदनीय आहेत. मित्रांनो, तिथे त्यांनी फक्त, आपण म्हणतोय फक्त त्यांनी काय केलं आहे, रंगीत बॉम्ब टाकलेत, रंगीत धुराचे बॉम्ब टाकलेत, रंगीत धूर पसरवला. मित्रांनो, ही झाली सुरुवात आहे अतिरेकी, म्हणून ह्याला म्हणतो अतिरेकी. अतिरेक करणं, अतिरेक करणं म्हणजे अतिरेकी झाला. आणि हे अतिरेकी अतिरेकच केले त्याने. आज ते फक्त रंगीत धूर घेऊन गेले, उद्या ते RDX घेऊन जातील. तिथेच नाही, संसदेतच नव्हे तर जसा ह्यापूर्वी बॉम्बस्फोट झाले आहेत RDXनी, तसे विविध ठिकाणी ते बॉम्बस्फोट घडवतील. हे अतिरेकी. आणि ही मानसिकता कुठून निपजते? तर या छोट्या गोष्टीतून. आधी हे छोटी गोष्ट करून बघतात, हा ट्रायल आहे, ही त्यांची ट्रायल बेसवर त्यांनी केलेली गोष्ट आहे. याच्यातून जर त्यांना शिक्षा मिळाली नाही, याच्यातून जर त्यांना रोखलं नाही तर ते मोठी गोष्ट घडवू शकतात. मित्रांनो, लक्षात आलं का? मला त्या युवकांनाही सांगायचं आहे आणि तमाम जनतेलाही सांगायचं आहे, ही सामान्य गोष्ट नाही आहे, ही खतरनाक आहे, ही एक ठिणगी आहे. आणि आगेचा डोम उसळायला ठिणगी निमित्त असते, एक ठिणगी निमित्त असते, तशीच ही ठिणगी आहे. आणि फुंकर घालणारे त्यांच्या बाजूला बसलेलेच आहेत, जे त्यांना सपोर्ट करतायत. त्या ठिणगीला फुंकर घालणारे त्यांना सपोर्ट करणारे आहेत, त्यांचं समर्थन करणारे हे त्या ठिणगीला काय करतायत, फुंकर घालतायत, हे फुंकर घालतायत. मित्रांनो, लक्षात घ्या, जो खालिस्तानी, त्याच्याबद्दल मी चर्चा केलेली आहे, आपला माझा विषय मांडले आहेत, माझी मतं मांडली आहे. अमेरिकेत राहून जे काय त्यांनी वक्तव्य केले, अमेरिकेचं नागरिक म्हणून जे काय त्यांनी वक्तव्य केली आहे, त्या वक्तव्याला त्यांनी अंमलात आणलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी म्हणाला होते, तो म्हणाला होता, त्याचं नाव घ्यायची पण मला इच्छा नाही आहे, त्याचं नाव घ्यायची सुद्धा मला इच्छा नाही आहे. अशा व्यक्तींची नावं घेणंसुद्धा काय आहे, त्यांचं नाव घेऊन बोलणंसुद्धा एक समर्थन आहे असं मला वाटते.
अशा अतिरेक्यांचं, ते अतिरेकी येतो, तो अतिरेकी आहे, खालिस्तानी अतिरेकी आहे. म्हणून अशा अतिरेक्यांचं नाव घेणंसुद्धा मला योग्य वाटत नाही आहे. तर त्या अतिरेक्याने काय म्हटलं होतं, ज्यापूर्वी संसदेमध्ये जो हल्ला झाला होता आणि तोच दिवस निवडला आणि त्याच दिवशी ह्या गोष्टी घडवून आणल्या. मित्रांनो, लक्षात आलं का? ही ठिणगी आहे. आग डोम उसळायला वेळ लागणार नाही. सतर्क कोणाला राहायला पाहिजे, चौकस कोणाला राहायला पाहिजे, तर नागरिकांना. तुम्ही म्हणाल सरकारने सर्व गोष्टी केल्या पाहिजे, सुरक्षा सरकारने दिली पाहिजे. नाही मित्रांनो, सुरक्षेसाठी तुम्ही सतर्क राहा. आपल्या अवतीभोवती हे अतिरेकी वावरत आहेत, अतिरेकी वावरत आहेत. हाच तो असुर, हाच तो राक्षस. मी सनातनी वास्तववरती यांचे विचार मांडलेले आहेत. राक्षस कोण आणि देव कोण आणि मनुष्य कोण, तर हेच ते राक्षस आहेत, हेच ते असुर आहेत, हेच ते दैत्य आहेत. ते सामान्य स्वरूपात तुमच्याबरोबर वावरत असतात आणि मग ते असे अचानक आपलं रूप दाखवतात, आपलं भयावह रूप दाखवतात. तसंच हे भयावह रूप त्यांनी या दोन युवकांनी दाखवलं आहे. हे अतिरेकी आहेत, हे सामान्य नाही आहेत. त्यातील जी महिला आहे, ती महिला आहे, तिलासुद्धा तुम्ही बघितलं, कुठे बघितलं यापूर्वी? CAच्या विरोधात, CAच्या विरोधात आणि शेतकरी आंदोलनामध्ये सुद्धा बघितलं. दोन्ही ठिकाणी ती आपला विरोध दाखवत होती. हे कोण आहेत तर आंदोलन जीवी आहेत. आंदोलनाच्या नावावरती ते आपलं जीवन व्यापन करतायत. त्यांना पैसा कुठून येतोय? ह्यासाठीच पैसा मिळतोय. ह्यासाठी बघा, त्यांनी रोजगार आपला मिळवला आहे. कोणता रोजगार आहे त्यांच्याकडे आता? आंदोलन करण्याचा, या अशा प्रकारच्या कृत्य करण्याचे. फुकट कोण नाही करत आहे मित्रांनो, निःशुल्क कोणी काही करत नाही आहे. हे सगळं शुल्क घेऊन करतायत. आणि यांना शुल्क कुठून मिळतोय, त्यांना पैसा कुठून मिळतोय? हे जे आपल्या देशामध्ये बसलेले विरोधक आहेत त्यांच्याकडून मिळतोय. देशाच्या बाहेर बसलेले विरोधक आहेत त्यांच्याकडून मिळत आहेत. म्हणजे कुठल्याही देशात असो किंवा कुठलाही देश असो, विदेशी असो की स्वदेशी असो, विदेशी असो की स्वदेशी असो, असे विरोधक बसलेले आहेत, अगदी कान्याकोपऱ्यात बसलेले आहेत देशाच्या.
आणि सर्वात मोठ्या विरोधक कुठे आहेत तर देशात आहेत. त्यांना आता शोधून काढून, त्यांना चिन्हित करून त्यांना आता संपवणं गरजेचं आहे. आणि हे संपवणं फक्त सरकारच्या हातात नाही आहे तर नागरिकांच्या हातात सुद्धा आहे. त्यांना ओळखणं गरजेचं आहे. आपल्या अवतीभोवती वावरत आहेत, त्यांना चिन्हित करून सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मग तो पोलीस असो, सैनिक असो, कुठल्याही सुरक्षा रक्षक असो, त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं गरजेचं आहे. पोलीस खात्याला असो किंवा मिलिटरीला असो, ते पोचवणं गरजेचं आहे. हे काम कोणाचं आहे? त्या सुज्ञ नागरिकाचं आहे, त्या सुज्ञ नागरिकाचं आहे. कारण तो त्या देशाचा राजा आहे. नागरिक कोण आहे? त्या देशाचा राजा आहे. मी आता कोणावर बोलतोय? माझ्या प्रजेबरोबर बोलतोय, कारण मी ह्या देशाचा राजा आहे. मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, सत्य तुमच्यासमोर ठेवतोय, तुमच्यासमोर मी सत्य ठेवतोय. बऱ्याच जणांनी मला विचारलं, साहेब तुम्ही का बोलत नाही आहेत, ह्या विषयावरती का चर्चा नाही करत आहे तुम्ही? ज्यावेळी हा ट्रेड चालू असतो, हे जी गरम असते विषय, त्यावेळी आपले विषय का मांडत नाही? त्यावेळी आपले विषय का मांडत नाही? तुमचे सबस्क्रायबर त्यामुळे वाढतील, तुमचे व्ह्यूज त्यामुळे वाढतील. मित्रांनो, मला फक्त सबस्क्रायबर आणि व्ह्यूजच वाढवायचे नाही आहेत, तर माझं वास्तव, जे काय वास्तव आहे, जे काय विषय आहेत, जो विषय मी मांडतोय, जो विषय ठेवतोय, त्याचं वास्तव तुमच्यासमोर ठेवायचं आहे. त्यासाठी मला विचाराचं मंथन करायचं आहे. मला त्या विचारांचं मंथन करायचं आहे. ज्या काय घटना घडत आहेत त्याचं मंथन करायचं आहे आणि त्याच्यातून विष काय आणि अमृत काय हे समजून तुमच्यासमोर अमृतच ठेवायचं आहे, विष नाही पेरायचं आहे. मित्रांनो, तुम्ही एक पौराणिक कथा वाचली असेल, समुद्रमंथन. समुद्रमंथन. मी सनातनी वास्तव हा यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. त्याच्यावरती सनातन म्हणजे काय, सनातनचं वास्तव काय हे ठेवतो आहे. त्याच्यावरती हे सर्व सविस्तर मांडलं आहे मी, तरी थोडक्यात सांगतोय मी. समुद्र मंथन म्हणजे काय आहे, तर आपल्या विचाराचं मंथन, आपल्या आचार विचाराचं मंथन, आपल्या आचार विचारांचं मंथन. आपण एखादी गोष्ट करतोय, कृती करतोय, ती करण्याच्या अगोदर, त्या कृती करण्याच्या अगोदर, ते कार्य करण्याच्या अगोदर ते योग्य आहे की नाही अयोग्य आहे त्याचं मंथन करणं. आणि मंथन केल्यानंतर जे काय प्राप्त होणार आहे, विष आणि अमृत, हे तुम्ही ओळखू शकता. मग विष वापरायचं आहे की अमृत वापरायचं आहे? विष वापरून स्वतःचं आणि इतरांचा नाश करायचा आहे की अमृत वापरून अमर व्हायचं आहे आणि इतरांनाही अमर करायचं आहे, चिरंजीवी करायचं आहे, हे प्रत्येकाच्या हातात आहे.
आणि ह्याच नेमक्या गोष्टी घडत आहेत. हे जे तरुण गेलेत ना, त्यांनी मंथन कसलं केलं विचाराचं, आचार विचाराचं मंथन केलं आहे. त्यांनी आचार विचाराचं मंथन केलं आहे, नक्कीच केलं आहे आणि त्याच्यानंतरच त्यांनी ही कृती केलेली. पण त्यांना काय प्राप्त झालं तर विष प्राप्त झालं आणि ते विष घेऊन ते तिथे पोचले आहेत आणि ते स्वतःचाही सर्वनाश करणार आहेत आणि इतरांचाही सर्वनाश करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय करतायत, जे चुकीचं मार्गदर्शन करतायत, तुमच्या अवतीभोवती जे राष्ट्रविघातक गोष्टी आहेत, राष्ट्रविघातक ज्या माणसं आहेत, कर्म करणारी लोकं आहेत, अशांना तुम्ही ओळखा, अशांना तुम्ही ओळखा, त्यांचे विचार समजून घ्या, त्यांचे आचार विचार समजून घ्या. मग राष्ट्रभक्त असो किंवा राष्ट्रविघातक असो, दोघांचे विचार समजून घ्या, त्यांच्यावर मंथन करा, चिंतन करा, मनन करा, चिंतन करा. मग तुम्हाला कळेल योग्य काय आणि अयोग्य काय. अशांना रोखणं गरजेचं आहे, यांना शिक्षा होणं गरजेचं आहे. कारण यांनी छोटी गोष्ट नाही केली आहे, ही महाभयंकर गोष्ट आहे, ही भयानक गोष्ट आहे. ठिणगी टाकणं सुद्धा महाभयंकर गोष्ट आहे. आग डोम उसळला नाही आहे, आग डोम पेटला नाही आहे म्हणून ती छोटी गोष्ट म्हणता येणार नाही, ती मोठी गोष्ट आहे. कारण ह्या ठिणग्यांना फुंकर मारणारी लोकं अवतीभोवती त्यांच्या आहेत, त्यांना मार्गदर्शन करणारे आहेत, त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करणारे आहेत. हे बेरोजगार नाही आहेत, ह्यांनी रोजगार निवडलेला आहे, तो म्हणजे देशविघातक कार्य करणं, देशविघातक कार्य करणं हा त्यांनी रोजगार योजलेला आहे, नेमलेला आहे, स्वीकारलेला आहे. त्यांना त्याच्यातूनच पैसे, कोणी फुकट काय करत नाही, कशाही प्रकारे कोणी काही फुकट नाही करत आहे. कुठलीही व्यक्ती काहीतरी त्याच्या मागे उद्देश असतो, आर्थिक असतो किंवा स्वतःला प्रसिद्ध करण्याचा असो, काहीतरी त्याच्यामागे त्याचा उद्देश असतो. विनामूल्य कोणी काही करत नाही. शारीरिक, आर्थिक आणि मानसिक, म्हणजे शरीर सुख भोगण्यासाठी तुम्हाला जे काय मिळायचं आहे ते ते प्राप्त होते. मानसिक सुख म्हणजे काय, माझं नाव झालं, मी अजरामर झालो, मग ते चुकीच्या प्रकारे असो किंवा चांगल्या प्रकारे असो, नाम तो हुआ ना, नाम तो हुआ ना. मित्रांनो, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक पैसा, मग तो कोणत्याही मार्गाने येवो, कशाही प्रकारे येवो, कशाही प्रकारे येवो, कोणत्याही मार्गाने येवो, हा विचार करून ज्यावेळी या कृती केली जाते, काहीतरी लाभ मिळवण्यासाठी, काहीतरी लाभ मिळवण्यासाठी या कृत्या केल्या जातात, मग ती योग्य असो किंवा अयोग्य असो.
कुठलाही लाभाच्या व्यतिरिक्त कोणीही काही गोष्ट करत नाही या जगामध्ये. प्रत्येक व्यक्ती लाभ प्राप्त करण्यासाठी, मिळवण्यासाठी कृती कर्म करत असतो. त्याच प्रकारची ही कृती आहे, ही केलेली कृती आहे. तर ह्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे आणि छोटी मोठी शिक्षा नाही. हे काय आहे? देशविघातक केलेलं कृत्य आहे, देशविघातक केलेलं कृत्य आहे, राष्ट्रद्रोही आहे. ह्या ज्या व्यक्ती आहेत ते राष्ट्रद्रोही आहेत. यांना जर सोडलं, यांना जर माफ केलं युवक म्हणून, बेरोजगार म्हणून, तर असे युवक आणखी निर्माण होतील, असे युवक आणखी निर्माण होतील आपलं मतलब साध्य करण्यासाठी, आपलं स्वहित साध्य करण्यासाठी. हे जे युवक आहेत त्यांना आपलं भविष्य नाही घडवायचं आहे, त्यांना फक्त आपलं वर्तमान बघायचं आहे. आज काय मला मिळालं, आज काय मी कमवलं. आत्मनिर्भर भारत ही जी योजना आहे, स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया, ह्या ज्या काही योजना आहेत ते आत्मनिर्भर बनवत आहेत. सरकारी नोकरी मिळतील का मित्रांनो? जर तुम्हाला रोजगार नाही आहे तर तुम्हाला कुठलाही देश, कुठलाही प्रदेश, कुठलाही राष्ट्र 100% नोकऱ्या देऊ शकत नाही. सरकारी नाही प्राप्त होऊ शकत, नाही त्या निर्माण होऊ शकत. आणि आपली लोकसंख्या किती आहे, आपली लोकसंख्या किती आहे याचाही विचार करायला पाहिजे. लोकसंख्येचा आगडोंब उसळलेला आहे, लोकसंख्येचा आगडोंब उसळलेला आहे आणि एवढ्या लोकांना कशी काय सगळ्यांनाच कशी नोकरी मिळेल? नाही मिळू शकत. मग तुम्हाला आत्मनिर्भर बनायला लागेल, आत्मनिर्भर बनायला लागेल. तुम्हाला नोकरी क्रिएटिव्ह बनावं लागेल, नोकरी तयार करणारी बनावी लागेल. म्हणजे तुम्हाला उद्योग करावे लागतील. तुम्हाला तुमचा स्किल, तुमचा हुन्नर तुम्हाला काय करावं लागेल, वापरावं लागेल आणि तुम्हाला रोजगार उपलब्ध करावे लागतील. रोजगार देणारे बनवा, रोजगार देणारे बनवा. रस्त्याच्या कडेला एखादा छोटासा उद्योग करतोय, अगदी ती वडापावची गाडी म्हणा किंवा भाज्या विकणारे म्हणा रस्त्यावर बसून, तो सुद्धा आत्मनिर्भर आहे, तो सुद्धा आत्मनिर्भर आहे. आत्मनिर्भर बना. आणि त्यासाठी कुठली गोष्ट छोटी आणि कुठली गोष्ट मोठी नसते, कुठली गोष्ट छोटी आणि कुठली गोष्ट मोठी नसते. प्रामाणिकपणा हीच महत्त्वाची गोष्ट असते. प्रामाणिकपणे केलेलं तुम्ही जे काय कृती आहे, कार्य आहे, कर्म आहे, हे महत्त्वाचं असते. आणि हेच कार्य, हेच कृती तुम्हाला राष्ट्रासाठी फायदेमंद होते, राष्ट्राच्या उन्नतीसाठी फायदेमंद होते. आता तुम्हाला राष्ट्राची उन्नती घडवायची आहे की अधोगती घडवायची, तुमच्या हातात आहे. मग जसं तुम्ही पेराल तसं ते उगवेल आणि तसेच तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होईल.
जसं तुम्ही पेराल त्याचंच फळ प्राप्त तुम्हाला होईल. तुम्ही अतिरेकी झालात, मर्यादेच्या बाहेर गेलात, अति तेथे माती, आणि माती घडवून आणताय. त्या युवकांना मी सांगतोय, किंवा हे युवक ह्या मार्गावर चालले आहेत, अजून ते समाजासमोर आले नाही आहेत, देशासमोर आलेले नाही आहेत, अशा युवकांना सांगतोय सावध व्हा आणि स्वतःना रोका, स्वतःला रोका. विष प्राप्त करायचं आहे ते मंथन करून की अमृत प्राप्त करायचं आहे हे तुम्ही ठरवा. दोन्ही गोष्टी प्राप्त होतील तुम्हाला मंथन केल्यानंतर, दोन्ही गोष्टी प्राप्त होतील, विष आणि अमृतसुद्धा. मग स्वीकारायचं काय, विष की अमृत, हे तुम्ही ठरवा. अमर व्हायचं आहे की विनाश घडवायचा आहे तुम्ही ठरवा. मित्रांनो, मला काय समोर ठेवायचं आहे, तुम्हीच ह्या देशाचे नागरिक आहात, ह्या देशाचे राजे आहात. प्रत्येक व्यक्ती या देशाचा राजा आहे, प्रत्येक व्यक्ती ह्या देशाचा राजा आहे. त्या राजाने आपली कर्तव्य समजून घेणं गरजेचं आहे. त्या राजाने आपली कर्तव्य समजून घेण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या देशाकडे, ह्या समाजाकडे बघणं गरजेचं आहे. तरच हा देश सुजलाम सुफलाम होईल. ह्या देशाचं जे पूर्व भवितव्य आहे ते पुनर्प्राप्त होईल. आपण त्याच दृष्टीने, आपण आता त्याच मार्गाने आपण चाललो आहे, त्याच मार्गाने आपण चाललो आहे. नवीन इंडिया नाही, नवीन भारत नाही, नवीन हिंदुस्थान नाही, तर आपण आपल्या संस्कृतीकडे चाललो आहे, आपल्या संस्काराकडे चाललो आहे. आपण आपल्या संस्कृतीला पुनर्जीवित करतोय, आपले संस्कार पुनर्जीवित करतोय आणि ते संस्कार आणि संस्कृती सांभाळणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. फक्त तुम्ही कोणाकडे बघू नका, तर निवडून दिलेल्या आमदारां खासदारांकडे बघू नका, निवडून दिलेल्या नगरसेवकांकडे बघू नका, तर तुमचंसुद्धा कर्तव्य आहे. म्हणजे तुम्ही फक्त सरकारकडे बघू नका, तुम्ही त्यांच्याकडून फक्त अपेक्षा करू नका की ह्या सरकाराने मला हे दिलं पाहिजे, ह्या गव्हर्नमेंटनी मला हे दिलं पाहिजे, हे मला प्राप्त झालं पाहिजे. फक्त अपेक्षा करू नका, तर तुमच्याही अपेक्षा तुम्ही तुमच्याकडून पूर्ण करा, तुमचं कर्तव्य तुमच्याकडून पूर्ण करा. मला हे तुम्हाला सांगायचं आहे. कारण लोकशाही ही फक्त आणि फक्त कुठला पक्ष किंवा कुठली संघटना ही पूर्ण करू शकत नाही.
तर त्यासाठी संघटित व्हायला हवं. संघटित होण्यासाठी नागरिक, शासन आणि प्रशासन, नागरिक, शासन आणि प्रशासन या त्रिवेणी संगमाने ही लोकशाही मजबूत होऊ शकते. त्रिवेणी संगम कुठलं? नागरिक, शासन आणि प्रशासन. तुम्ही फक्त शासन आणि प्रशासनावरतीच अवलंबून राहू नका आणि त्याचंच फक्त त्यांच्याकडून अपेक्षा करू नका, तर तुमच्याकडूनही अपेक्षा आहेत या देशाला, या राष्ट्राला नागरिक म्हणून, या राजा म्हणून तुमची कर्तव्य पार पाडण्याची. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.